कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा लाडोबा खूपच.
मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, मी IMR कॉलेजला आलो होतो गणपती विसर्जनसाठी. तर माझे मित्र पण होते, ते म्हणे ये म्हणे. तर आता इथला गणपती विसर्जन झालेला आहे. आता इथून मेरून तलावला जाणार आहे. तर चलो. तर गाईज, आता मी एका ठिकाणी कामासाठी जातोय आणि तिथून घरी जाणार. मग नंतरून मी संध्याकाळी गणपती पाहायला जाणार आहे मग. आता गाईज, आम्ही इकडे नेहरू चौकात आलो. नेहरू चौकातलं ते मंडळ आहे, तिथं आम्ही पहिले दर्शनासाठी जातोय. आता बघू आता किती, अजून 10-15 मिनटं तरी लागतील. दर्शन वगैरे घेतो आणि मग दुसऱ्या मंडळाकडे जातो आम्ही. आणि अजून काही मित्र येत आहेत आणि काही जण आलेले आहेत माझ्यासोबत. हे बघा, हा बघा.
वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि
काय रे?
इकडे इतकं वेगवेगळ्या देवांचं इकडे प्रतिमा उभी केलेली आहे आणि दर्शन वगैरे घेण्यासाठी. आता नेहरू चौकातून आम्ही इकडे बिग बाजारच्या साईडला जे मंडळ आहे तिथं चाललो आहे आम्ही. मित्रांनो, इकडे फोनवाल्याच्या बाजूला मी इथं आलेलो. इथं बाजूला एक मंडळ आहे, तिथं दर्शन वगैरे घेतो आणि मग पुढच्या साईडला जातो आम्ही. आणि गर्दी वगैरे खूप आहे मित्रांनो. आम्ही परत पूर्ण एवढी गर्दी डायरेक्ट पूर्ण फिरून येत आहे. तर आता इकडून दर्शन वगैरे घेतो. अजून 10-15 मिनटं लागतील, मग दर्शन वगैरे घेतो. आता इथं मंडळाच्या समोर आलेलो आहे आम्ही. आता इथून दर्शन वगैरे घेतो मित्रांनो आम्ही. आता इथून बाहेर निघताय आणि इथं प्रसाद देत आहे बा.
भाविकांना विनंती आहे, चालत राहा, मंडळाला सहकार्य करा. सहकार्य करा.
आता आम्ही इथून मध्ये गेलो आणि पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण इथं जे किल्ले वगैरे टाईप आहे पूर्ण इथं उभं केले आणि भवानी माता मंदिर सगळं पूर्ण आणि महालक्ष्मी
चालत राहा, चालत राहा, मंडळाला सहकार्य करा. श्री वज्रेश्वरी देवी गणेश मित्रमंडळातर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. आला आला आला, शिवाजीनगरचा राजा आला.
इथं मावळे वगैरे सगळं म्हणजे असे चित्रामध्ये दाखवल्या गेले. पहा, इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेतो आम्ही आणि एकदम भारी केलेलं आहे बघा.
भाविकांना विनंती आहे, चालत राहा.
शिवनेरीचं हे पूर्ण किल्ला उभा केलेला आहे इथं डेकोरेशनमध्ये त्यांनी.
भावेश,
मित्रांनो, इथं गणपतीची मूर्ती आहे आणि लगेच इथं महालक्ष्म्यांचं पण आहे आणि इथं हा किल्ला उभा केलेला आहे शिवनेरी किल्ला म्हणून. आणि इथं महाराजांची मूर्ती आहे आणि इथं सगळे मावळे. इथं पूर्ण दरबार सारखं तयार केलेलं आहे. महाराजांच्या दरबारात जसं राहायचं तसं पूर्ण तयार केलेलं आहे.
चालत राहा, मंडळाला सहकार्य करा.
आणि हा शिवनेरी किल्ल्याचं इथं नाव दिलेलं आहे.
भाविकांना विनंती आहे, चालत राहा.
हे बघा, हे पूर्ण समुद्र टाईप, पूर्ण ज्या बोटी चालायच्यात तसं त्यांनी पूर्ण तयार केलेलं आहे.
गड किल्ल्यावर गर्दी करू नका.
आता आम्ही इथून वरती जातो आणि त्या साईडने बाहेर निघणार. पण डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे आणि युनिक आहे डायरेक्ट. आणि या पुढच्या पिढीला किंवा आपल्यासारख्याच्या पिढीला माहिती पाहिजे म्हणून हे पूर्ण डेकोरेशन केलं जातं. कोणी किल्ल्यावर जाऊ शकत नाही, कोणी लहान मुलं असतात तर त्यांना हे काही छोट्याशा गोष्टी दाखवल्या जातात, पण पुढे जाऊन पाहिल्या जातात, म्हणून हे पूर्ण असं उभं केलं जातं मित्रांनो. वरती आलेलो मित्रांनो, इथं मस्त गोंधळासारखं केलेलं आहे आणि महाराजांचा जन्म होतोय असं दाखवलं गेलंय. आणि इथं माय भवानीचं इथं मंदिर उभं करण्यात आलंय. हे बघा, इकडे पण असं रायगड किल्ला आहे, तिकडे पूर्ण असं उभं केलेलं आहे, मावळे वगैरे आणि सगळे पेशवे आहे. आम्ही इथून बाहेर निघालो, डेकोरेशन एक नंबर आहे. आता इथून बाहेर जातो, चला मग. आम्ही इथं एका मंडळात आलो. मित्रांनी सांगितलं की इथून सोंडीतून साखर फेकतो गणपती म्हणे. बघू आता. जय किसान वाडी ही तिथलं मंडळ आहे हे. तर बघू आता इथलं कसं डेकोरेशन आहे, समोरच दिसतंय, पण एकदम भारी मूर्ती वगैरे. दर्शन घेतो आणि जो काय साखरेतून म्हणजे साखर सोंडीतून फेकतो तसा विषय आहे. आता बघू खरं आहे का, मी तर काय पाहिलेलं नाही, पण फर्स्ट टाइम पाहतोय असं. तर अशी साखर पडते बघा. आता कोणी हात लावेन ना तिथं बघ जा.
वरते घ्या हात.
हे देखो, इथं अशी साखर पडते.
टाकतो कोण आहे मागून? मला पण पाहिजे.
साखर वगैरे घेत आहे बघा इथं. हे बघा. ओम, इकडे बघ. मंडळातून निघतो मित्रांनो, आम्ही दर्शन वगैरे घेतलंय जय किसनवाडी मंडळामधून. आता इकडे पुढे जातोय आम्ही. इथून आम्ही 17 मजलीच्या मंडळाकडे जातोय, तिकडे दर्शन घ्यायला. इकडचे सगळे मंडळ वगैरे यांचे दर्शन झालेलं, आता तिकडच्या साईडला होतो. बघूया तिकडे डेकोरेशन कसं आहे आणि गर्दी पण खूप आहे आज. श्रीमंत शिव गणेश मित्र मंडळाकडे आम्ही इकडे जातोय आता, 17 मजलीच्या एक्झॅक्ट समोर. तिकडून पहिले दर्शन घेतो इकडे पहिले, मग त्या साईडला आम्ही 17 मजलीच्या समोर तो गणपती मंडळ आहे तिथं जाणार आहे आता. आता इकडे श्रीमंत शिवमंडळाकडे आलेलो आहे आम्ही. तिथं पण आता खूप गर्दी आहे. तर श्रीमंत शिवमंडळा गणेश मित्र मंडळाकडे आलेलो आहे आम्ही. डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे इथे. हे बघा. आता इथं पण विठ्ठलाचं आणि वाडकरी असं पूर्ण असं भव्य डेकोरेशन करण्यात आलं आहे आणि इकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर श्रीमंत शिव गणेश मित्र मंडळाचं दर्शन झालेलं आहे. आता इकडून आता 17 मजलीच्या समोर आम्ही जाणार आहे. थांबणार आहे, थोडा उशीर लागेल ना. आता इथं 17 मजली जवळचा हा गणपती आहे. तर आता इथं दर्शनाला जातोय आम्ही. इकडे गर्दी पण खूप आहे मित्रांनो. बघू आता लाईनीत वगैरे लागतो आम्ही.
नेहरू चौकात मंडळ आहे, इथं दर्शनाला जातो आता आम्ही. तर कमीत कमी आम्हाला अर्धा तास तरी लागेल, इतका वेळ आहे बघा. हा तुला बी घेतोय, इकडे बघ रे ओम.
इकडे जायचं ना आपल्याला?
हा इकडेच. अजून 15-20 मिनिटं तरी लागतील ना, तर बघू. हे काय उमजू देत आणि बोलू पण देत आणि गर्दी पण तेवढी मित्रांनो. मंदिराच्या समोर आलेलो आहे मित्रांनो. आता बाप्पांचं दर्शन घेतो. 10-15 मिनटं झाले ते, आता काही वेळात आमचं दर्शन होईल. आणि आज गर्दी खूप आहे जास्त. बघू.
तीनदा पिऊन घ्यायचं. ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, गंगा यमुना सरस्वती ओम सरस्वती नमः स्वाहा. तिथे साईडला धुवून घ्या.
इथं खाटूश्यामचं केलेलं आहे मित्रांनो, खाटूश्यामचं मंदिर केलेलं आहे.
ओम केशवाय नमः स्वाहा,
आणि इथं खाटूश्याम यांची मूर्ती उभी राहिली आहे. आता नेहरू चौक
शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं
मंडळ आहे.
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
इथं चिंतामणी टाईप पूर्ण मूर्ती आहे आणि डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे मूर्तीचं. आणि जे बाकी खाटूश्यामचं मंदिराचं उभं केलं आहे ते एकदम भारी आहे. आता इथून दर्शन झालेलं आहे. आता आम्ही नवी पेठकडे जातो. नवी पेठकडे पण मस्त आहे.
जम्बूद्वीपै वैवस्वन् मंत्र अष्टाविंशति कलियुगे कलिप्रथम भरतखंडे भारतवर्षे आर्यवर्तके देशांतर्गते दंडकारण्ये.
आता इथून आम्ही नवी पेठच्या समोर जनता बँकच्या गणेश मंडळ आहे तिथं जातो आणि मग तिकडून इकडे नवी पेठमध्ये जाणार आहे. तेव्हा मित्रांनो यांनी ते पॉम्पलेट वगैरे वाटत होते, तिथं कागदांचं विमान बनवलं नाही उडवताय बा असं बा. हे बा, हे बा बा बा. हे इथं गणेश मित्र मंडळ आहे, जिल्हा बँक कर्मचारी गणेश मित्र मंडळ आहे. आता इथं संत तुकाराम महाराजांचं इथं दर्शन, इथं असं भव्य डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. इथं एकदम भारी. आता इथं जनता बँकेच्या गल्लीत आलेलो आहे. इथं त्यांचं पण एक मंडळ आहे, तिथं दर्शन वगैरे घेतो आता. आता आम्ही इकडे जनता बँकेकडे आलेलो आहे, तिथं त्यांचं मंडळ आहे. तिथं पण आता तिथं काहीतरी पोवाडे वगैरे चालू आहे. बघू तिथं काय कार्यक्रम आहे. अजून गर्दी खूप आहे तिथं पण.
आताची पिढी एवढी हुशार आहे ना. कला म्हणीसन पाय आणि ह्या सुशिक्षित लोकांसमोर ती असे शब्द आणि असे रिएक्शन नको देऊ रे.
अरे, आता लावणी म्हटलं तर असं होईनच ना.
नाही रे, अरे लोककला आहे ती. लोककला म्हणजे सर्वसामान्यांची कला. या लोककलेमुळे समाजात समरसता टिकीसन राहते. समता हा समरसतेचा मूल मंत्र आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या लोककलेले खऱ्या अर्थानं वैभव प्राप्त झालंय. ही लोककला म्हणजे सर्वसामान्यांची कला आहे. सर्वसामान्यांना समाज बनतो. आता समाज एक गतिमान संस्था आहे. आता
आता इथं पण MG road Ganesh Ganesh मित्र मंडळ आहे, तिथं पण जातोय आता आम्ही. आता इथे आम्ही जनता बँकच्या बाजूला बाहेर आम्ही इकडे मंडळ होतं, तिथं आलोय MG रोडकडे. हा बा, हवा खातो इथं पंख्याची. आता इथून बाहेर निघालोय, नवी पेठमध्ये जातोय आम्ही. नवी पेठमध्ये कमीत कमी 4 ते 5 मंडळ असतात. बघा तिथे केवढी गर्दी आहे, जबरदस्त गर्दी मित्रांनो, एकदम भयंकर डायरेक्ट. आता इथं नवी पेठ मंडळ आहे, श्री शंभूराजे यांचं इथं डेकोरेशन केलेलं आहे. आता इथून आता जातो आम्ही. शंभूराजे महाराज आहे, त्यांचं डेकोरेशन इथं केलेलं आहे. आणि थोडंसं मित्रांनो, मी एवढी माफी मागू शकतो की बोलायमध्ये थोडंसं गर्दीमुळे थोडा त्रास होतोय, तर तेवढं ॲडजस्ट करून घ्या. पण डेकोरेशन एक नंबर आहे. आता इथं आम्ही लाईनीमध्ये जातो. प्रणव वाणी म्हणून मित्र आहे माझा, तो म्हणे इथं थोडा वेळ लागेल, ही लाईन मोठी म्हणे. हा बघा, आता बघतो किती वेळ लागतो म्हणून. मोठी लाईन तुम्ही आम्ही उभे राहिलो, बघू जितका वेळ लागेल तितका. आम्ही दर्शनाला जवळच आहे. आता लगेच आम्ही मंडळामध्ये जाऊ, दर्शन करू. आता इथं दर्शन वगैरे घेतलंय आणि इथं छत्रपती संभाजी महाराज आहे. छत्रपती इथं संभाजी महाराजांचं इथं प्रतिमा उभे केले गेले मित्रांनो. हे बा, इथं महाराजांचं टोप वगैरे, शंभूराजे भूषण एवढं सगळं ठेवलेलं आहे आणि तिकडे तलवार ठेवलेली आहे. आणि सगळं इथं पोस्टर वगैरे लावलेले आहे. सगळं प्रत्येक गोष्टी सांगितलं गेलं आहे महाराजांबद्दल, इतिहास सांगितला गेला आहे थोडासा.
आता इथं शंभूराजे इथं यांचं दर्शन झालेलं आहे आणि गणपती बाप्पांचं पण झालेलं आहे. एकदम मस्त ते शंभूराजे यांचं काही गोष्टी दाखवल्या त्यांनी आणि त्यांनी जे पोस्टरवर जे फोटो आणि जे माहिती सांगितली ते पण पाहिले आम्ही आणि तिथं प्रतिमा पण उभी केली ते तुम्ही पाहिलं. आता इथून आम्ही पुढे जातो नवी पेठकडे. आता आम्ही इकडे मंडळांकडे, आता गणपती मंदिराच्या साईडला तिकडे जातोय. तिकडे एक मंडळ आहे अजून, ते जातोय. आणि मित्रांनो, गर्दी एवढी आहे की अक्षरशः म्हणजे बोलायला पण त्रास होतोय आणि गरम पण खूप होतोय. पण जे मजा वगैरे येते ना गर्दीमध्ये. आणि माझ्यासोबत कमीत कमी 7-8 जण आहे, तर त्यांच्यासोबत पण सांगतोय मी की कुठे जायचं, काय करता आणि मजाक मस्ती पण करताय. पण आता बघू गर्दीमध्ये आता किती काय बोलता येतं वगैरे. आता आम्ही या श्री गर्जना मित्रमंडळमध्ये जातोय दर्शन करायला.
जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्री गर्जना मित्रमंडळाचा हा गणपती बाप्पा आहे. आता इथं मध्ये डेकोरेशन बघूया आता का कसं आहे आणि काय आहे.
सर्व भक्तांना विनंती आहे, एकदा घोषणा द्यायच्या आहेत. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ही वाटतंय असं म्हणजे मूर्ती ठेवलेली आहे, अजून दुसरी मूर्ती आहे वाटतं, तिथे बघावं लागेल.
चला, सर्व भक्तांना विनंती आहे, लवकरात लवकर सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. सर्व भक्तांनी एकदा घोषणा द्यायची आहे.
इथं शिवलिंग उभं केलेलं आहे मित्रांनो.
बोला नमः पार्वती पते.
महादेवाची मूर्ती होती आणि इथं गणपती बाप्पांची मूर्ती होती.
यायचं आहे, श्री गर्जना मित्र मंडळाकडे यायचं आहे.
मित्रांनो, मस्त होतं डेकोरेशन. तर चला आता मी पुढे जातो. इकडे चेतन भाऊ आहे आणि इकडे मोंटी भाऊ पण आहे.
चला, लवकरात लवकर सर्वांनी मध्ये यायचं आहे.
तर चला गाईज, मग मी पुढे जातो आता.
लवकरात लवकर सर्वांनी दर्शन करायचं आहे.
आता हे पण मंडळाचं दर्शन घेतलं आम्ही बाहेरून. तर इकडे मेन मंडळाकडे जातो. हे सर्वात मोठं मंडळ आहे नवी पेठचं आणि भव्य डेकोरेशन केलेलं आहे.
चला, सर्व भक्तांनी एकदा घोषणा द्यायची आहे.
गोविंद मित्र मंडळ आहे. इथं पण गणपती बाप्पांचं डेकोरेशन पहा आणि मूर्ती एकदम खास आहे, डायरेक्ट मस्त मूर्ती आहे. आता बघूया इथं डेकोरेशन कसं आहे. गर्दी पण खूप आहे गाईज डायरेक्ट इथे. गोलाने मार्केटच्या साईडला इकडे आलेलो आहे मित्रांनो आम्ही. इकडे एक मंडळ आहे गोलाने मार्केटच्या समोर, तिकडे जातो आम्ही.
किती मोठी आहे?
बोल ना, बोल. तर आता इकडे गोलाने मार्केटच्या समोर तिथून मंडळाजवळ आलेलो आहे आम्ही. मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करा काही. Bye guys.